अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमी. 14 एप्रिल डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस हा एक प्रमुख भारतीय सण व उत्सव सुद्धा आहे. हा सण दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतासह जगभरात साजरा केला जातो. हा सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक स्वरूपाचा सण आहे. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यात या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. आंबेडकरवादी लोक या दिनाला समता दिन म्हणून तर महाराष्ट्र शासन ज्ञानदिन म्हणून साजरा करतं. याच जयंतीच्या पार्श्वभूमीवर पुसद तालुक्यातील शेंबाळ पिंपरी येथे दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यासाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती 2024 नवयुवक जय भीम मित्र मंडळ व भीम जयंती उत्सव समितीतर्फे अध्यक्ष विजय कांबळे, उपाध्यक्ष पवन मनवर, सचिव राजरत्न मनवर यांच्या नेतृत्वात व समस्त भीम भक्तांच्या सहकार्यानं 2024 दिनांक 10 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत भरघोस सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.
जय भीम. मी विजय शिवाजी कांबळे, समता पर्व 2024 अध्यक्ष, शेंबाळ पिंपरी. आमच्या येथे शेंबाळ पिंपरीमध्ये दिनांक 10 एप्रिल 2024 ते 14 एप्रिल 2024 असा 5 दिवसाचा समता पर्वाचं आयोजन आहे. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या कार्यक्रमात यावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे असेल, ज्यामध्ये दिनांक 10 एप्रिल भाग्यश्री, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका भाग्यश्री इंगळेताई यांचा बुद्ध भीमगीतांचा जल्लोष आहे. दिनांक 11 तारखेला प्रथम सत्रामध्ये नाही नाही प्रथम सत्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती, द्वितीय सत्रामध्ये स्पर्धा परीक्षा आणि तृतीय सत्रामध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन आहे. तसेच दिनांक 12 एप्रिल रोजी बुद्ध आणि भीमगीतांवर आधारित युवकांचे आणि युवकींचे डान्स आहेत, नृत्य आहेत, त्याची स्पर्धा आहे. आणि 13 एप्रिल रोजी महिला गायन स्पर्धा आहे आणि संगीत खुर्चीचं आयोजन आहे. तसेच दिनांक 14 एप्रिल रोजी बौद्ध आपल्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य अशी मिरवणूक आहे. मी सर्व जनतेला असं आवाहन करतो की त्या रॅलीमध्ये यावे आणि आमच्या जयंती उत्सव समितीला सहकार्य करून जयंती रॅलीची शोभा वाढवावी. धन्यवाद.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.